राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन दहा दिवसात कमी करायचं आहे, तर त्याच्यासाठी जास्त व्यायाम नको आहे. दहा दिवसात वजन कमी पण झालं पाहिजे आणि जास्त व्यायाम करायला आळस खूप येतो. त्या ठिकाणी मी असो अदरवाईज तुम्ही असो, कमीत कमी व्यायामामध्ये रिझल्ट प्रत्येकाला हवा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त दोनच व्यायाम घेऊन आलेली आणि हे दोन व्यायाम तुमचं पूर्णपणे वजन कमी करणारे, पूर्णपणे पोटाची चरबी कमी करायला मदत करणारे आणि त्याचबरोबर लोअर बॉडी म्हणजे कमरेपासून खालच्या शरीराचं पूर्ण फॅट चरबी कमी होऊन त्याला एक टोन भेटणारे असे व्यायाम मी घेऊन आलेली आणि ते पण व्यायाम फक्त दोनच आहे मित्रांनो. दोन व्यायाम तुम्हाला नक्की रिझल्ट देतील, तुम्ही नक्की सकाळी सकाळी करून बघायचे. पण त्यासाठी फक्त काय करायचं आहे, डाएटवरती थोडंसं लक्ष जरूर द्यायचं आहे. स्ट्रिक्टली डाएट केलं तर दहा दिवसामध्ये हे दोनच व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे मित्रांनो. सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम जर अंथरुणावर असेल तर लगेच त्याच वेळेस अंथरुणावरतीच हे व्यायाम केले तरी चालतील. त्यानंतर जर तुम्ही हॉलमध्ये आहात, हॉलमध्ये तुम्ही बस मॅटवरती हे व्यायाम करू शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल त्या ठिकाणी तुम्ही हे व्यायाम सुरू करायचे आणि हे व्यायाम फक्त तुम्ही दहा दिवस फॉलो करा आणि बघा वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये हे बघा काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, एक पाय पुढे आणि एक पाय मागे या पद्धतीनं तुम्हाला पाय ठेवायचे आणि हा ह्या हातावरती तुम्हाला पूर्णपणे बॅलन्स घ्यायचा आहे. आता बघा तुमच्या शरीराचं वजन किती आहे जे तुम्हाला दोन्ही पायांवरती नाही एका हातांवरती पण तोलवता येत असेल तर तुम्ही समजून घ्या तुम्ही आपल्या लेवलमध्ये आहात. तोलवत नसेल तर तुम्ही समजून घ्या की आपलं वजन खूप वाढलं गेलेलं आहे, त्याला कमी करणं खूप जरुरी आहे. व्यायाम सोपा आहे. हे बघा आता काय करायचं आहे, या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही पायांवरती बॅलन्स घ्या, हातांवरती बॅलन्स घ्या आणि करायचं काय, फक्त तुम्हाला हे कंबर आहे ना तुमचं खाली टेकवायचं आहे, परत उचलायचं आहे. हे बघा कंबर खाली टेकवायचं आहे, परत उचलायचं आहे. त्याला कारण काय, ज्यावेळेस तुम्ही हातांवरती वजन उचलताय ना पूर्ण शरीर तुमचं हवेमध्ये, ताण पूर्ण पोटावरती जातोय, लोअर बॉडी म्हणजे कमरेपासून खालची बॉडी त्याच्यावरती जातो. कारण पाय आणि हातांवरती तुम्ही किती बॅलन्स घेणार आहे, बाकी शरीरावरती ताण पडतोय, जो ताण तुमचा चरबी कमी करणार आहे. हे बघा आता तुम्ही लक्षात घ्या की तुमचं वजन किती आहे जे तुम्ही एका हातांवरती आणि दोन पायांवरती तोलू शकाल का. पहिल्या दिवशी जर नसेल होत तर थोडासा सपोर्ट घ्या, ज्यावेळेस उठायच्या वेळेस सपोर्ट घ्या. या पद्धतीनं जर पहिल्या दोन दिवस नसेल होत तर अदरवाईज तुम्ही आरामशीर हे बघा. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या आणि नसेल होत तर पहिल्या दिवशी फक्त पाच पाचचा सेट घ्या. पहिल्या दिवशी पाच, दुसऱ्या दिवशी पाच, असे दहाचा सेट घेऊन तुम्ही हे व्यायाम करा आणि दुसऱ्या दिवशी दहा, पंधरा, वीस असे वाढवत चला. बघा दहा दिवसापर्यंत तुम्ही एकदम आरामशीर तुमचं वजन कमी करून टाकाल, कंबर कमी करून टाकाल, पोटाची चरबी कमी करून टाकाल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही बाजूंनी हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. म्हणजे दोन्ही हातांवरती ताण पण येईल, कमरेवरती पण ताण येईल आणि पोटावरती तितकाच ताण येईल. पहिल्या दिवशी पाच उजव्या साईडनं, पाच डाव्या साईडनं करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम तुम्हाला नक्की रिझल्ट देतील. पहिल्या दिवशी काही आधार घेऊन मग करा आरामशीर, आणि मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बिना आधाराचा उठा तरी होईल. म्हणजे ताण तितकाच तितका पोटावरती आणि बेंबीच्या चरबीवरती पडायला पाहिजे, त्याचबरोबर मांड्यांवरती यायला पाहिजे, सगळ्याच पूर्ण शरीरा शरीरावरती तो ताण यायला पाहिजे. आता हे बघा, ह्याच्यातच परत दुसरा देते. दुसऱ्यामध्ये काय करायचं तुम्हाला, हे गुडघा खाली जमिनीवर ठेवायचा आहे, पाय बेंड करून, आणि दुसरा एकदम तुम्हाला सरळ ठेवायचा. हे बघा या पद्धतीनं. आता सरळ ठेवल्यानंतर करायचं काय, हे बघा या पद्धतीनं दोन्ही हात समोर तुमच्या खांद्याच्या बरोबर खाली जातील हात सरळ, आणि पाय तुम्हाला सरळ करायचा आहे. त्याचबरोबर अपोजिट हात तुम्हाला हा सरळ न्यायचा आहे. हे बघा, हा सरळ घेतला. आता करायचं काहीच नाही तुम्हाला, फक्त काउंटिंग करायची, नंबर बोलायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा दहा काउंटिंग केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की पोटावरती किती ताण येतोय, तुमच्या बेंबीपाशी किती ताण पडतोय. फक्त होल्ड करायचंय शरीर तुम्हाला, हात आणि पाय. हे बघा दहा, वीस वीस वेळा काउंटिंग करायची. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
काहीच करायचं नाही, व्यायाम कोणताच नाही करायचा, फक्त तुम्हाला होल्ड करून ठेवायचं आहे. आता परत दुसरा हात आणि दुसरा पाय, हे बघा, फक्त होल्ड करायचं आहे आणि तुम्हाला काउंटिंग करायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचं काय, दोन्ही साईडनं वीस वीस वेळा काउंटिंग करत राहायचंय. परत वीस वीसची काउंटिंग घ्यायची, जितकी तुम्हाला काउंटिंग वाढवता येईल ना तितकी वाढवता चालायची. करायचं काहीच नाही, एकदम सोपं आहे, फक्त तुम्हाला होल्ड करून ठेवायचं आहे. ताण पोटावरती येतोय, बेंबीपाशी येतोय आणि मांड्यांवरती येतोय, त्याची चरबी कमी होणार, ते फक्त दहा दिवसात. दहा दिवसात तुम्ही हे व्यायाम करून बघा मित्रांनो, दोन्ही व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे आणि परिणाम पण दहा दिवसात लगेच दिसून येणार. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फक्त डाएटवरती थोडंसं लक्ष द्या, म्हणजे दहा दिवसाचा एफर्ट तुम्हाला दिसून येईल. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.